नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स अंतर्गत क्षमता सुधारणा अभ्यासक्रम जो आहे तो BSc प्रथम वर्ष प्रथम सत्रासाठी दिलेला मराठी विषयाचा अभ्यास, त्या अभ्यासाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा विचार आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. भाषेचे स्वरूप याचा भाग 2 आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा अभ्यास भाषा अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. पहिला प्रश्न आहे, भाषेचे संकेतबद्धता स्वरूप समाजात कोणत्या गोष्टीस प्रोत्साहन देते? पर्याय ए, संवादाची अडचण निर्माण करते. पर्याय बी, सामाजिक नियमांचे उल्लंघन करण्यास प्रवृत्त करते. पर्याय सी, केवळ भौतिक संकेतांचा वापर करण्यास सुचवते. पर्याय डी, विविधतेमध्ये एकता निर्माण करते. पाहूया तर याचं अचूक उत्तर काय? याचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, विविधतेत एकता निर्माण करणे. भाषेचे संकेतबद्धता स्वरूप समाजामध्ये विविधतेत एकता निर्माण करण्यास प्रोत्साहन देते. प्रश्न दुसरा, भाषेची प्रतिकात्मकता स्वरूप किंवा भाषेचे प्रतिकात्मकता स्वरूप म्हणजे काय? पर्याय ए, भाषा फक्त ध्वनीवर आधारित आहे. पर्याय बी, भाषा केवळ लेखनासाठी आहे. पर्याय सी, भाषा केवळ शारीरिक हालचालींवर आधारित आहे. पर्याय डी, भाषा प्रतीक आणि चिन्हांद्वारे अर्थ व्यक्त करते. पाहूया या प्रश्नाचं अचूक उत्तर. भाषेचे प्रतिकात्मकता स्वरूप म्हणजे काय? याचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, भाषा प्रतीक आणि चिन्हांद्वारे अर्थ व्यक्त करते. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता घटक भाषेच्या प्रतिकात्मकता स्वरूपाशी संबंधित आहे? पर्याय ए, शब्दांचे अर्थ आणि संदर्भ. पर्याय बी, भौतिक हालचाली. पर्याय सी, ध्वनिविज्ञान. पर्याय डी, गणितीय समीकरणे. या प्रश्नाचं अचूक उत्तर पाहूया. खालीलपैकी कोणता घटक भाषेच्या प्रतिकात्मकता स्वरूपाशी संबंधित आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, शब्दांचे अर्थ आणि संदर्भ. प्रश्न चौथा, भाषेच्या प्रतिकात्मकता स्वरूपामुळे कोणते गुणविशेष महत्त्वाचे ठरतात? पर्याय ए, सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ. पर्याय बी, उच्चारातील अचूकता. पर्याय सी, ध्वनींची लांबी. पर्याय डी, शब्दांचे आकार.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ. प्रश्न पाचवा, भाषेतील प्रतिकात्मकता कोणत्या प्रकारे वापरली जाते? पर्याय ए, ध्वनींच्या मांडणीद्वारे. पर्याय बी, वस्त्रांची निवड करून. पर्याय सी, शब्द आणि वाक्यरचना वापरून. पर्याय डी, खेळ आणि खेळांचे नियोजन करून. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भाषेतील प्रतिकात्मकता पर्याय सी, शब्द आणि वाक्यरचना वापरून वापरली जाते. प्रश्न सहावा, भाषेची प्रतिकात्मकता समाजातील कोणत्या कार्यासाठी अत्यंत आवश्यक आहे? पर्याय ए, साहित्यिक आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीसाठी. पर्याय बी, शारीरिक व्यायामासाठी. पर्याय सी, केवळ तांत्रिक शिक्षणासाठी. पर्याय डी, कला आणि हस्तकलेच्या शिक्षणासाठी. पाहूया याचं अचूक उत्तर. प्रश्न सहावा, भाषेची प्रतिकात्मकता समाजातील कोणत्या कार्यासाठी अत्यंत आवश्यक आहे? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, साहित्यिक आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीसाठी. प्रश्न सातवा, भाषेच्या प्रतिकात्मकता स्वरूपाचा उपयोग काय दर्शवितो? पर्याय ए, केवळ ध्वनींचा वापर. पर्याय बी, केवळ वैज्ञानिक संज्ञा. पर्याय सी, फक्त शारीरिक क्रिया. पर्याय डी, विचार, भावना आणि कल्पना व्यक्त करण्याचे साधन. पाहूया याचं अचूक उत्तर काय आहे. भाषेच्या प्रतिकात्मकता स्वरूपाचा उपयोग काय दर्शवितो? याचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, विचार, भावना आणि कल्पना व्यक्त करण्याचे साधन. प्रश्न आठवा, भाषेचे प्रतिकात्मक स्वरूप कोणत्या घटकांमध्ये सामावलेले आहे? पर्याय ए, फक्त अक्षरे. पर्याय बी, केवळ संख्यात्मक आकडे. पर्याय सी, शब्द, वाक्ये आणि सांस्कृतिक चिन्हे. पर्याय डी, शारीरिक भाषा. याचं अचूक उत्तर आहे प्रश्न आठवा, भाषेचे प्रतिकात्मक स्वरूप कोणत्या घटकांमध्ये सामावलेले आहे? तर अचूक उत्तर पर्याय सी, शब्द, वाक्ये आणि सांस्कृतिक चिन्हे. प्रश्न नववा, भाषेचे प्रतिकात्मक स्वरूप कोणत्या प्रकारच्या संवादासाठी महत्त्वाचे आहे? पर्याय ए, आंतरराष्ट्रीय संवादासाठी. पर्याय बी, वैज्ञानिक प्रयोगांसाठी. पर्याय सी, केवळ अपवित्र भाषेसाठी. पर्याय डी, खेळांच्या नियोजनासाठी.
याचं अचूक उत्तर आहे आंतरराष्ट्रीय संवादासाठी, पर्याय ए. प्रश्न 10वा, प्रतिकात्मक भाषेत प्रतीक म्हणजे नेमकं काय? पर्याय ए एक विशिष्ट ध्वनी, पर्याय बी केवळ एक शारीरिक हावभाव, पर्याय सी एक लहान वाक्य, पर्याय डी एक गोष्ट जी दुसऱ्या गोष्टीचे प्रतिनिधित्व करते. पाहूया याचं अचूक उत्तर. प्रतिकात्मक भाषेत प्रतीक म्हणजे काय? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय डी एक गोष्ट जी दुसऱ्या गोष्टीचे प्रतिनिधित्व करते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केला. अचूक उत्तरे आणि त्या प्रश्नांमधून निर्माण झालेला कन्सेप्ट, संकल्पना आपण लक्षात ठेवल्यास आपला भाषेचा अभ्यास होईल. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.